Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
होळी निमित्त हद्दवाढ भागात सुरेश हसापुरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या अपप्रवृत्तीचे दहन. होळीनिमित्त सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दक्षिण तालुका विधानसभा मतदारसंघात सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्या नेतृत्वाखाली हद्दवाढ भागात भाजपाच्या अपप्रवृत्तीचे दहन करून भाजप सरकारचा निषेध करून होळी पेटवण्यात आली. अब की बार भाजप तडीपार घोषणा देण्यात आले. प्रणितीताई येणार, सोलापूरच्या समस्या जाणार अशा पण घोषणा देण्यात आले. हा कार्यक्रम सुरेश हसापुरे, होटगी स्टेशनचे उपसरपंच सुभाष पाटोळे, आचेगाव सोसायटीचे चेअरमन पाटील, तुळशीदास मोटे, सुदर्शन हसापुरे, तेजस गंभीरे, श्रद्धेश पाटील, विक्रम झाडबुके, राहुल गंभीरे, पद्म पाटील, दिनेश ढवणे, नितीन निंबाळकर, ओम सुतार, विराज साठे, सचिन नागूर, मरगू घोडके, शशांक भोसले, सुनील बानेगाव यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
प्रणितीताई येणार आहे, सोलापूरच्या समस्या जाणार आहे. प्रणितीताई येणार आहे, सोलापूरची समस्या जाणार आहे. प्रणितीताई येणार आहे, सोलापूरची समस्या जाणार आहे.
अब की बार
अब की बार अब की बार प्रणितीताई येणार आहे, प्रणितीताई येणार आहे. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. पाय पडा सगळे, पाय पडा आता, पडा सगळं पाय पडा.